फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना नव पस्तीसाव्या वर्षी एकशे पस्तीस करोड कमवायचा टार्गेट आहे मायावाल पहिले पासून असते ना व्हिडिओ बनवायचा फिल्म दाखवायचा लय शो तेजा काय माल आहे रे हा हा एक रुपयाचा डॉलर तुले माझ्याकडून बक्षीस मी तेज देशमुख फ्रॉम चंद्रपूर माहून आहे का तुमचं चांगलं असतं चांगलं असत ते पण मला नाही जमत ते माहून देऊन माझी आई तर म्हणते किती बोलतोस बाप्पा तू <laughs> तू जबरदस्त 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 कायच्या काय त्या साऊथच्या हिरोईन पेक्षा बी सुंदर आहे कॅमेरा आहे का तुझ्याकडे म्हणजे तुमच्या छानचा पत्रकार होईल म्हणता का तुम्ही बिलकुल गणपतीच आहे ना देवा परमेश्वरा गणपती नाही म्हणता येईल बातमी म्हणते बातमी बाप्पा गणपती बाप्पा संत्र्यातून प्रकट झालेले हे कशा आता लाखभराचा माल एका दिवसात विकला म्हटल्यावर तुम्हाला बी काय गणपतीचा प्रसाद पाहिजे की नाही मग काय सुटली त्याची गाडी पम त्या गरिबीच्या बाहुल अडकून पडलो तुम्ही मी मजबुरीच्या पाण्यात दम कोंडा लागला होता मला आत्ता मी माया बावल म्हणून बाहेर पडायला लागलो अख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असन तर आपल्याला तेजाची साथ पाहिजे <laughs> पण पत्रकार आले आणि पोलीस आले त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते शांत एक तर बोट घालाच नाही घातलं तर हुंगाच नाही त्याच्या समोर तोंड नका खोलगुंडी जास्त नाही तो सब टीव्ही मध्ये दे की तू ही न्यूज चुकीची करतोय मला मला करू नको समिता याची महाराजी तमार त्या माई नकुमारू <laughs> कसा झालं मॅडम ऍक्सिडेंट काही समजलं का मला तर का समजून नाही राहिलं मॅडम